श्रीपाद राजम शरण प्रपत्ती रमणी आणि नरसिंह रायडू यांचा विवाह श्रीपादांनी स्वतःच करविला आम्ही दोघांनी श्रीपादप्रभूंची आज्ञा घेतली ते म्हणाले बाबांनो तुम्ही येथून निघून श्री पिठिकापुरात जावे माझे मंगल आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत श्री महागुरूंची आज्ञा शिरसावंत मानून आम्ही दोघे कृष्णा नदी पार करून पलीकडील तीरावर पोहोचलो तेथे एका दगडावर श्रीपादांची पादमुद्रा पाहिली नित्य श्रीपादप्रभू त्याच दगडावर उभे राहून सूर्यनमस्कार घालत असत श्री चरणांची चरण कमले तेथे पाहून आम्हास आश्चर्य वाटले आणि अत्यानंद झाला आम्ही पंचदेव पहाड या ग्रामात पोहोचलो तेथे अल्पोपहार करून पुढच्या प्रवासास आरंभ केला एका ज्वारीच्या शेतातील पायवाटेने चालत असताना त्या शेताच्या मालकाने आमचे स्वागत केले मजूर फळे आणि गोड ताक दिली त्यांचे नाव नरसिंह रायडू असे होते त्याने स्वतःचे घर शेतामध्येच बांधले होते व तो तेथेच राहत असे एक दिवस त्यांच्या घरी विश्रांती घेऊन त्यांचे आदरातिथ्य स्वीकारावे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आम्ही त्याच्या विनंतीस मान देऊन एक दिवस तेथे राहिलो त्याने श्रीचरणांचे वैभव सांगण्यास सुरुवात केली बाबांनो माझे नाव नरसिंह रायडू मी लहानपणी अत्यंत दुर्बल आणि भित्रा होतो माझे माता पिता मी लहान असताना दिव्यांगत झाले मी माझ्या मामांच्या छत्रछायेत वाढलो माझी मामी फारच तापट स्वभावाची होती घरात भरपूर काम करावे लागे शिवाय शेतातील कामे पण करावी लागत माझ्या मामाची एक मुलगी होती तिचे नाव रमणी असे होते तिचे सौंदर्य पूर्व गावातील आमच्या कुलस्थांच्या सगळ्या मुलीपेक्षा अपूर्व होते ती सद्गुण संपन्न असून तिच्यात देवभक्ती होती श्रीकृष्णाला ती आपल्या आराध्य दैवत मानित असे माझी मामी मला शेळ्यांना खाण्यास देत असे हे तिला सहन होत नसे माझा आहार फारच स्वल्प होता माझ्याबद्दल आदर असा घरात कोणाच नव्हताच कामाचा मात्र पहाडच असे चोरून रमणी मला ताजे अन्न आणि मधुर फळे आणून देत असे कधी ते माझ्या मामीच्या दृष्टीत पडल्यास माझ्याबरोबर तिचीसुद्धा पूजा होत असे माझे मामा स्वभावाने फार चांगले होते परंतु बायकोपुढे त्यांचे काही चालत नसे तिच्यासमोर ते असमर्थच होते कधी कधी माझी मामी आमच्या कुलस्तातील माझ्यापेक्षा बलवान मुलांना बोलावून मला मारायला सांगत असे माझ्या या दुर्बलतेमध्ये मारहाणीने दुर्बलता आणि भित्रेपणा अधिकच वाढला माझ्यापेक्षा लहान पण सशक्त मुलांसमोर सुद्धा मी असमर्थ असहाय्यच वाटत होतो ते माझे टिंगल करीत अशा प्रकारे कष्टमय जीवन मी जगत होतो आमची रमणी सौंदर्यवान असल्याने गावातील आमच्या कुलातील सगळ्या युवकांची तिच्याशी लग्न करण्याची इच्छा होती परंतु तिला माझ्याशी लग्न करावायचे होते माझ्याजवळ पैसा अडका तर नव्हता शिवाय दुर्बल शली आणि भित्रा स्वभाव यामुळे ते कसे जमणार हा प्रश्नच होता आमचे मामा धनवान श्रीमंत होते ते स्वभावाने चांगले होते पण त्यांना पैशाची आशा फार होती मामी दुष्ट होती परंतु तिची स्तुती केली की के ती फसत असे आमची रमणी कसेही करून मीच तिचा पतीभावा अशी श्रीकृष्णाजवळ दररोज प्रार्थना करीत असे एकदा आमच्या गावात एक ढोंगी गावा, साधू आला तो कालीचा भक्त असून भविष्य आणि वर्तमानाचे त्याला ज्ञान आहे असा साऱ्या गावात प्रचार झाला त्याच्याजवळ भूत भविष्य जाणण्याची विद्या होती गावातील त्याने सांगितलेले भविष्य शंभर टक्के खरे झाले होते आमच्या मामीवर त्याने माया केली आणि तिला घरात कालीपूजा करावी असे सांगितले सगळी तयारी करून घेतली त्याने रमणीची पूजेतील कृष्णाची मूर्ती घराच्या बाहेर फेकून देण्यास सांगितली त्या गोष्टीला मामीने होकार दिला रमणी तळमळू लागली विलाप करू लागली परंतु सगळे काही व्यर्थ झाले त्या ढोंगी साधूने पूजेस सुरुवात केली अनेक कोंबड्यांचा बळी दिला त्या कोंबड्यांच्या रक्ताने सारे देवघर बघेनासे झाले घरात माणसाची कवटी आणि स्मशान साधना सामुग्री सुद्धा ठेवण्यात आली ती पूजा परिपूर्ण झाल्यावर या घरात एके ठिकाणी विशेष अपार धनला होईल त्या संपत्तीने ह्या कुटुंबात ऐश्वर संपन्नता नांदेल असे सांगून त्या ढोंगी साधूने सर्वांना विश्वासात घेतले त्या साधू वशीकरण विद्या अवगत होती त्या विद्याच्या सहाय्याने आमच्या रमणीचे शीलहरण करण्याचे त्याने योजले त्यासाठी तो चित्रविचित्र पद्धतीच्या पूजा घरात करत असे त्यामुळे रमणीची प्रकृती क्षीण होत गेली तिच्या वागणुकीत पण फरक पडला अर्ध्या रात्रीच्या वेळी ती रक्तपान करू लागली कोंबडे बकऱ्या मारून तिला ते रक्त देण्यात येत होते तिच्या अंगात प्रवेश झालेला आहे रक्त पिते रक्ताशिवाय माता शांत होत नाही आणि अपार संपत्ती पण मिळणार नाही तिच्या अंगातील कालिका माता निघाल्यास ती कन्या पूर्ववार होईल असे त्या साधूने सांगितले घरात बिभत्सपणाला ऊत आला होता अचानक घरातील स्वयंपाक केला भांडे विहिरीत पडत होते अर्ध्या रात्री घरात माणसांचे सापळे दिसत तसेच चित्रविचित्र आकार दिसत आणि आकराळ विकराळ आवाज ऐकू येत आमचे घर स्मशानभूमीसारखेच दिसत होते त्या साधूला घरातून पिटाळण्याचे धैर्य आमच्या मामामध्ये नव्हते हे कष्ट थोडे दिवस सहन केल्यास अपार संपत्ती मिळेल ह्या आशेने मामी दिवस काढीत होती एकंदरीत गोंधळून जाण्यासारखी आणि चिंताजनक परिस्थिती होती अचानक एके दिवशी रात्रीच्या वेळी तो साधू रमणी जवळ गेला तिचे वशीकरण झालेलेच होते ती, ती सांगितल्यासारखे ऐकेल आणि आपली इच्छा पूर्ण करेल या विचाराने तो साधू तिच्याकडे आला आणि तिच्या अगदी समीप गेला रमणी जोरात ओरडली आणि जवळ असलेल्या एक वजनदार वस्तूने तिने त्या ढोंगी साधूच्या डोक्यावर प्रहार केला ती असे वर्तन करेल असे तिला सुद्धा वाटले नव्हते वशीकरण केल्यावर सुद्धा व्यक्ती अशा प्रकारे प्रवर्तन कसे करते याचा साधूला उडग उलगडा झाला नाही श्रीपादांचे आर्त त्राणपरायण तत्व दुसऱ्या दिवशी सकाळी एक गरीब ब्राह्मण याचक आमच्या दारासमोर भिक्षेस आला आमच्या घरी भूतप्रेतांचे जास्त वास्तव्य आहे हवे असले तर आपण त्यांना भिक्षारूपाने घ्या असे रमणी त्या ब्राह्मणाला म्हणाली त्याला त्याने नकार दिला त्या ब्राह्मणाने मुखारविंद अत्यंत शांत आणि उज्ज्वल होते आमचे मामा बाहेर आले आणि म्हणाले आमच्या घरची परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे त्या परिस्थितीच्या कारक दुष्टशक्तींचा आपण दान म्हणून स्वीकार करावा तेवढ्यातच मामी पण बाहेर आली आणि म्हणाली आमच्या घरात तुम्हाला देण्यास काही नाही आमच्या घरचे दारिद्र्य आपण भिक्षा म्हणून स्वीकारावे त्यावेळेस मी पण तेथेच होतो मी म्हणालो स्वामी माझ्याकडे वंश पारंपरिक असलेले एक चांदीचे ताईत आहे आपली संमती असेल तर तो ताईत मी अर्पण करतो ते भिक्षा म्हणून स्वीकारावे त्याचा त्याने स्वीकार केला इतक्यातच ढोंगी साधू स्मशानातून माणसांचे कपाल घेऊन आला तो अट्टहासाने म्हणाला अरे भिक्षु ब्राह्मणा तू नाकारलेस तरी मी ह्या मानव कपालीची भिक्षा घाली तिचा स्वीकार कर त्या ब्राह्मणाने त्या भिक्षेचा अस्वीकार केला तितक्यात आमच्या घरात एक दिव्य प्रकाश दिसला आणि तो भिक्षेस आलेला ब्राह्मण अदृश्य झाला त्या दिव्य प्रकाशामुळे ढोंगी साधूच्या सर्व अंगाची भयंकर आग होऊ लागली त्या प्रकाशातील किरण रमणीवर पडले आणि ती एकदम पूर्ववत झाली मामीला पक्षवास होऊन ती धरणीवर पडली मामांना भीतीने सर्वांगास कापडे भरले मला मात्र विपरीत धैर्य आले माझ्या शरीरात शक्तीचा प्रवेश होऊन माझे मलाच मी अत्यंत बलवान वाटू लागलो त्या मांत्रिकाच्या तोंडातून सारख्या रक्तधारा वाहू लागल्या आणि त्याच्यातील सर्व शक्तींचा नाश झाला ते दिव्य प्रकाशाचे एका मानवरूपात रूपांतर झाले ते आर्तत्राण परायण समस्त देवी देवता स्वरूपी आदी मध्य आणि अंतरहित असलेले दिव्यभव्य तेजोमय स्वरूपाचे श्रीपादश्री वल्लभच होते श्रीपादश्री वल्लभ म्हणाले कालीमाता खरे पाहता मानवात लपलेल्या कामक्रोधाती राक्षसांचा ध्वंस करते ती कोंबड्या बकऱ्या वगैरे कधीच मागत नाही या प्राणमय जगातील राक्षस शक्तीच रूप धारण करून निरनिराळ्या प्राण्यांचे बळी मागते खऱ्या खऱ्या कालिमातेची शुभलक्षणे प्रेमशांती दया वगैरे असतात या प्राणमय विश्वातील राक्षसी शक्ती असुरी शक्ती भूतप्रेतादी शक्ती आम्ही देवता आहोत असे सांगून शूद्रविद्येचे प्रदर्शन करतात शूद्र मांत्रिक त्यांची उपासना करून या लोकात भलतेच उपद्रव निर्माण करतात या जगातील निरनिराळ्या प्रेतात्म्यांना देवता शरीर धारण करता येते हे लक्षात ठेवा पण त्या त्या देवतेची दैविक शक्ती मात्र त्यांना नसते श्रीपादप्रभू पुढे म्हणाले धर्मरक्षणार्थ माझा जन्म होतो असं मी वचन दिलेले आहे त्याला अनुसरून धर्म श्रीपाद श्रीपादश्री वल्लभांचा अवतार झाला आहे हा अवतार दया शांती प्रेम करुणा अशा अनंत शक्तीचे मिश्रण आहे आमच्या घरी शुद्धी करून ढोंगी साधूला पिटाळून लावले श्रीपादांच्या अनुग्रहाने मामी बरी झाली श्रीपादांनी आम्हाला आशीर्वाद देऊन माझा आणि रमणीचा विवाह स्वहस्ताने केला तेव्हा ती जेमतेम बारा वर्षाची मूर्ती होती श्री प्रभूंचे वास्तव्य पिटिकापुरातच होते मायारूपाने ते पंचदेव पहाड या ग्रामात सुद्धा राहतात त्यांनी आम्हा या अक्षता दिल्या होत्या शंकर भट आणि धर्मगुप्त या नावाचे दोघे जण येतील त्यांना थोड्या अक्षता द्याव्या असं त्यांनी सांगितले होते आहा किती लिलामय स्वरूप आहे श्री वल्लभांचे श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो